कधी विचार केलाय का की आपण जेव्हा एखादं घर विकतो, मित्राला गाडी गिफ्ट करतो किंवा दुकान भाड्याने देतो, तेव्हा या सगळ्यामागे कोणता कायदेशीर नियम काम करतो? या सर्व व्यवहारांचा पाया आहे एकाच कायद्यात, तो म्हणजे अठराशे ब्याऐंशीचा मालमत्ता हस्तांतरण कायदा. आणि आज आपण याच कायद्याचं हृदय म्हणजे कलम पाच अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. हे कलम मालमत्तेचं हस्तांतरण या शब्दाला नेमका अर्थ देतं. चला सुरू करूया. आजच्या चर्चेत आपण पाच महत्त्वाचे टप्पे पाहणार आहोत. सगळ्यात आधी मालमत्ता हस्तांतरण म्हणजे काय याची एक ओळख करून घेऊ. मग कलम पाचला या कायद्याचा आधारस्तंभ का म्हणतात ते बघू. त्यानंतर त्या व्याख्येतल्या प्रत्येक महत्त्वाच्या घटकाचा अर्थ समजून घेऊ. काय हस्तांतरण नाहीये हे वेगळं काढू आणि शेवटी या एका कलमाचं आपल्या रोजच्या व्यवहारात किती महत्त्व आहे हे पाहू. तर मग आपला पहिला टप्पा, मालमत्ता हस्तांतरण एक ओळख. कोणताही कायदा समजून घेण्याआधी त्याची हद कुठे सुरू होते आणि कुठे संपते हे माहीत असणं फार महत्त्वाचं आहे. चला तेच पाहूया.
पहिला आणि मूलभूत प्रश्न, मालमत्ता एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे जाते तरी कशी? याचे मार्ग तर अनेक आहेत, पण हा कायदा मात्र फक्त एकाच विशिष्ट मार्गाबद्दल बोलतो आणि हा फरकच खरं तर या कायद्याचा मूळ आधार आहे. मग तो फरक नेमका आहे तरी काय?
फरक अगदी सोपा आहे बघा. मालमत्ता हस्तांतरणाचे दोन रस्ते आहेत. पहिला रस्ता आहे पक्षांची कृती, म्हणजे जेव्हा दोन किंवा अधिक लोक स्वतःच्या इच्छेने जाणीवपूर्वक व्यवहार करतात, जसं की विक्री किंवा भेट. आपला आजचा कायदा फक्त याच रस्त्याबद्दल बोलतो. दुसरा रस्ता आहे कायद्याची प्रक्रिया, म्हणजे वारसा हक्क, कोर्टाचा आदेश अशा गोष्टी ज्या आपोआप कायद्याने घडतात. या दुसऱ्या रस्त्याशी या कायद्याचा काहीही संबंध नाही.
आता आपण थेट या कायद्याच्या हृदयावर म्हणजे कलम पाचवर लक्ष केंद्रित करूया. लक्षात ठेवा, ही फक्त एक व्याख्या नाही आहे, तर संपूर्ण कायद्याची इमारत याच पायावर उभी आहे.
याला आधारस्तंभ का म्हणतात? कारण अगदी साधा आहे. विक्री, गहाण, भाडेपट्टा, भेट या सगळ्या व्यवहारांची मुळं कलम पाचमध्ये दिलेल्या व्याख्येत आहेत. जर एखादा व्यवहार या व्याख्येत बसलाच नाही, तर तो या कायद्याच्या कक्षेतूनच बाहेर जातो. इतकं हे कलम महत्त्वाचं आहे.
ही आहे ती मूळ कायदेशीर व्याख्या. आता वरखरणी ही थोडी किचकट वाटू शकते, नाही का? पण काळजी करू नका. आपण आता या व्याख्येतील प्रत्येक शब्दाचा आणि संकल्पनेचा सोप्या भाषेत अर्थ समजून घेणार आहोत.
चला तर मग या कायदेशीर व्याख्येची अक्षरशः चिरफाड करूया आणि त्यातला प्रत्येक महत्त्वाचा शब्द वेगळा काढून त्याचा अर्थ काय आहे ते समजून घेऊया. पहिला शब्दसमूह आहे एक अशी कृती. हा शब्दच सगळं स्पष्ट करतो. हस्तांतरण हे आपोआप घडत नाही. त्यासाठी माणसांची इच्छा, त्यांचा निर्णय आणि त्यांची कृती लागते. ते वारसा हक्कासारखं आपोआप घडणारं नसतं. ही एक जाणीवपूर्वक केलेली गोष्ट आहे. पुढचा महत्त्वाचा शब्द आहे हस्तांतरित करणे, म्हणजे कन्वे करणे. आता याचा साधा अर्थ देणे असा होत नाही. कायद्याच्या भाषेत याचा अर्थ आहे घेणाऱ्या व्यक्तीसाठी मालमत्तेमध्ये नवीन हक्क निर्माण करणे.
जर नवीन हक्क तयार होत नसेल तर ते हस्तांतरण नाही. उदाहरणार्थ, कौटुंबिक वाटणीत मालमत्ता विभागली जाते, पण कुणासाठी नवीन हक्क तयार होत नाही. जे आधीच होतं तेच फक्त वेगळं केलं जातं. म्हणूनच वाटणी हे हस्तांतरण नाही.
एक जिवंत व्यक्ती हा या कायद्याचा सर्वात महत्त्वाचा नियम आहे. मालमत्ता देणारी व्यक्ती आणि घेणारी व्यक्ती दोन्हीही त्या व्यवहाराच्या क्षणी जिवंत असल्या पाहिजेत. म्हणूनच याला इंटरव्हिवोस म्हणजे जिवंत व्यक्तींमधील व्यवहार असं म्हणतात. आणि याच कारणामुळे मृत्यूपत्र या कायद्याच्या बाहेर आहे, कारण ते व्यक्तीच्या मृत्यूनंतरच लागू होतं.
पण कायदा जेव्हा जिवंत व्यक्ती म्हणतो, तेव्हा त्याचा अर्थ खूप व्यापक आहे. यात फक्त आपल्यासारखी नैसर्गिक माणसंच येत नाहीत, तर कंपन्या, संस्था किंवा लोकांचे गट, मग ते नोंदणीकृत असोत किंवा नसोत, यांनाही कायदेशीरदृष्ट्या जिवंत व्यक्ती मानलं जातं.
आता मालमत्ता. यात जमीन, घर यांसारख्या दिसणाऱ्या गोष्टी आणि भाडे मिळवण्याचा हक्क यांसारख्या न दिसणाऱ्या गोष्टी या दोन्हींचा समावेश होतो. पण एक नियम अगदी पक्का आहे. जी मालमत्ता हस्तांतरित करायची आहे ती त्या क्षणी अस्तित्वात असलीच पाहिजे. भविष्यात मिळणाऱ्या वारसा हक्कासारख्या केवळ एका शक्यतेचं हस्तांतरण करता येत नाही.
इथे खूप मोठा गैरसमज होऊ शकतो. कायद्यात जे सध्या किंवा भविष्यात असं म्हटलंय, ते मालमत्तेच्या अस्तित्वासाठी नाही, तर त्या मालमत्तेवरील हक्कांच्या हस्तांतरणासाठी आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर मालमत्ता आज अस्तित्वात हवी, पण तिचा ताबा किंवा वापरण्याचा हक्क आज लगेच देता येतो किंवा भविष्यातल्या एखाद्या तारखेला देण्याचंही ठरवता येतं.
आता एक जरा विचित्र वाटणारी पण तितकीच महत्त्वाची तरतूद. एखादी व्यक्ती स्वतःलाच मालमत्ता हस्तांतरित करू शकते. हे कसं शक्य आहे? विचार करा, जेव्हा एखादी व्यक्ती एखादा ट्रस्ट तयार करते आणि स्वतःच त्याची विश्वस्त म्हणजे ट्रस्टी बनते, तेव्हा ती कायदेशीररित्या एका भूमिकेतून दुसऱ्या भूमिकेत मालमत्ता हस्तांतरित करत असते. एकोणीसशे एकोणतीसच्या दुरुस्तीने अशा व्यवहारांना कायदेशीर मान्यता दिली आहे.
आत्तापर्यंत आपण पाहिलं की हस्तांतरण म्हणजे काय. पण ही संकल्पना अजून पक्की करण्यासाठी चला नाण्याची दुसरी बाजू पाहूया, म्हणजेच कायद्याच्या दृष्टीने काय हस्तांतरण नाही.
ही यादी खूप महत्त्वाची आहे. मृत्यूपत्र, वारसा हक्क, कोर्टाची जप्ती, कौटुंबिक वाटणी किंवा तडजोड आणि हक्कांचा त्याग. यापैकी कोणतीही गोष्ट कलम पाचच्या व्याख्येत बसत नाही. का? कारण यापैकी कशातही दोन जिवंत व्यक्ती जाणीवपूर्वक एकमेकांना नवीन हक्क निर्माण करून देत नाहीत. या सगळ्या गोष्टी एकतर कायद्यानुसार किंवा आपोआप घडतात, त्या कृती नसतात.
आता आपण आपल्या चर्चेच्या शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या टप्प्यावर आलो आहोत. आपण ही सगळी किचकट वाटणारी व्याख्या इतक्या खोलात जाऊन का समजून घेतली? या एका कलमाचे व्यावहारिक परिणाम नेमके काय आहेत?
या सगळ्या चर्चेचं सार एका वाक्यात आहे. कलम पाच हे फक्त एक कलम नाही, ते संपूर्ण मालमत्ता हस्तांतरण कायद्यासाठी एका प्रवेशद्वारासारखा आहे. कोणताही व्यवहार या कायद्याच्या कक्षेत येतो की नाही, याचा अंतिम निर्णय याच एका व्याख्येवर अवलंबून असतो. हे चित्र बघा, सगळं काही अगदी स्पष्ट होईल. पाया आहे कलम पाचची मूळ व्याख्या आणि त्याच पायावर विक्री, गहाण, भाडेपट्टा, भेटवस्तू यांसारख्या व्यवहारांची संपूर्ण इमारत उभी आहे. याचा सरळ अर्थ असा की या सर्व व्यवहारांना कलम पाचचे मूलभूत नियम लागू होतातच होतात.
जे कायद्याचा अभ्यास करत आहेत किंवा परीक्षेची तयारी करत आहेत, त्यांच्यासाठी हे मुद्दे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. हस्तांतरण हे इंटर व्हिवोस म्हणजे जिवंत व्यक्तींमध्ये असावं. त्यात नवीन हक्क निर्माण व्हायला हवा. जिवंत व्यक्ती या शब्दाचा व्यापक अर्थ, मालमत्तेचं अस्तित्व आणि महत्त्वाचे अपवाद हे मुद्दे लक्षात ठेवले की कलम पाचची संकल्पना पूर्णपणे स्पष्ट होते.
आजचं हे विश्लेषण संपवताना एक विचार करूया. आपण जेव्हा घर खरेदी विक्री करतो, मालमत्ता भाड्याने देतो किंवा अगदी एखादी वस्तू भेट म्हणून देतो, तेव्हा कलम पाचमधली ही तत्व नकळतपणे कशी लागू होतात यावर विचार केल्यास कायदेशीर ज्ञान हे आपल्या दैनंदिन जीवनाचा एक अविभाज्य भाग बनतं. धन्यवाद.